नमस्कार, आज 2 मार्च 2024. पाहूया आजच्या हवामानाविषयीचे नवीन अपडेट. राज्यात अनेक भागात पावसाची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. यामध्ये नाशिक, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर आणि जालना या जिल्ह्यांना काही भागात विजांच्या गडगडाटासह पाऊस आणि गारपीट होईल असा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. जोरदार वाऱ्यासह पाऊस होण्याची शक्यताही हवामान विभागाने वर्तवली आहे. विदर्भात पावसाची शक्यता असून बुलढाणा, अकोला, अमरावती आणि नागपूर तर मराठवाड्यातील बीड, परभणी, हिंगोली या जिल्ह्यांना हलक्या पावसाच्या सरी पडण्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. तर मध्य महाराष्ट्र, अहमदनगर आणि पुणे या जिल्ह्यांना विजांच्या गडगडाटासह पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. तसेच कोकणातही पावसाची शक्यता असून पालघर, ठाणे, मुंबई, रायगड या जिल्ह्यांत हलक्या सरीचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. शनिवारी राज्यातील बहुतांश जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड तर विदर्भात अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि खानदेशातील जळगाव, धुळे या जिल्ह्यांत पावसाची शक्यता आहे.